IPL जिंकल्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीसाठी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू टीम जबाबदार असल्याचं केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणानं आता म्हटलंय. तसेच या प्रकरणात वरिष्ठ IPS अधिकारी विकास कुमार यांचं निलंबन सुद्धा करण्यात आलं होतं, पण आता CATने त्यांचं निलंबन सुद्धा रद्द केलंय. केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणानं नेमकं काय काय म्हटलंय? RCB जबाबदार म्हणजे यापुढे आता RCBला खेळण्यासाठी बंदी असेल का? या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. 4 जून 2025चा तो दिवस. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरुनं पंजाबचा पराभव करून पहिल्यांदाच IPLचं विजेतेपद पटकावलं होतं. तब्बल 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर RCBनं IPLच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं होतं. त्यामुळे अर्थात तो आनंद इतका प्रचंड होता की त्याचं वर्णन करणं खरं तर कठीण आहे. अंतिम सामना जिंकत पहिल्यांदाच जेतेपद पटकावणारा RCBचा संघ नंतर बंगळुरूत दाखल झाला आणि यावेळी संघातील खेळाडूंना पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी तुफान गर्दी केली आणि तीच गर्दी अनियंत्रित झाल्यानं चेंगराचेंगरी होऊन तब्बल 11 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी सुद्धा झाले आणि याच दुर्घटनेनं RCBच्या विजयाला गालबोट लागलं. आनंद साजरा करायला जमलेली गर्दी काही क्षणातच मृत्यूच्या गर्तीत सापडली. या चेंगराचेंगरी प्रकरणात अतिरिक्त पोलीस आयुक्त विकास कुमार यांना कर्नाटक सरकारनं निलंबित केलं होतं आणि त्यानंतर या निलंबनाविरोधात IPS अधिकारी विकास कुमार यांनी केंद्रीय प्रशासकीय लवादात अपील केली होती. विकास कुमार यांनी आपल्या युक्तिवादात म्हटलं होतं की ज्या विजय जल्लोषाला पोलिसांची परवानगीच नव्हती त्यासाठी आम्हाला जबाबदार कसं ठरवलं जाऊ शकतं? तसेच निलंबन करताना योग्य प्रक्रियेचं पालन न केल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला होता. आणि त्यानंतर केंद्रीय प्रशासकीय लवादानं विकास कुमार यांचा युक्तिवाद मान्य केला आणि आता IPL जिंकल्यानंतर चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीसाठी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू टीम जबाबदार असल्याचं केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणानं म्हणजेच CATनं म्हटलं आहे. CATने हा निर्णय देताना नेमकं काय म्हटलंय ते एकदा ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. RCBनं पोलिसांकडून कोणतीही पूर्व परवानगी घेतली नाही किंवा त्यांना माहिती दिली नाही. संघानं अचानक सोशल मीडियावर माहिती शेअर केली, ज्यामुळे लोकांची मोठी गर्दी जमली. पोलिसांकडे फक्त 12 तासांचा वेळ होता, जो इतक्या मोठ्या कार्यक्रमाला पुरेसा मानला जाऊ शकतच नाही. पोलीस सुद्धा माणसं आहेत, देव नाही किंवा जादूगर सुद्धा नाहीत. पोलिसांकडे अल्लादीनचा दिवा नाही ज्याच्या मदतीनं कोणतंही काम त्वरित पूर्ण करता येईल. या प्रकरणात अचानक पोलिसांकडे माहिती मिळाल्यानं त्यांच्याकडे पुरेसा वेळ नव्हता आणि त्यामुळे त्यांना दोष देता येणार नाही. तसेच CATनं या प्रकरणात IPS अधिकारी विकास कुमार यांचं निलंबन सुद्धा आता रद्द केलंय. सरकारनं या प्रकरणाच्या 2 दिवसानंतर त्यांना निलंबित केलं होतं. मात्र आता CATनं IPS अधिकारी विकास कुमार यांना मोठा दिलासा देत त्यांचं निलंबन रद्द करण्याचे आदेश दिलेत. आता चेंगराचेंगरीच्या या घटनेनंतर बंगळुरूच्या कबन पार्क पोलीस स्टेशनमध्ये RCB, DNA जी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे, KSCA प्रशासकीय समिती आणि इतरांविरोधात FIR दाखल करण्यात आलाय.
या चेंगराचेंगरीच्या घटनेत निष्काळजीपणा केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. तसेच त्यांच्यावर अनेक वेगवेगळ्या या कलमांतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच आता या घटनेची चौकशी करण्यासाठी कर्नाटक उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश मायकल डी कुन्हा यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती सुद्धा नेमण्यात आली आहे. या घटनेला जे कोणी कारणीभूत असतील त्यांना अटक करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी आधी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता जो कोणी या घटनेसाठी जबाबदार असेल त्याला अटक होणार हे निश्चित आहे. आता या सर्व प्रकरणात सर्वात मोठा प्रश्न असा आहे की RCB वर बंदी घातली जाऊ शकते का? तर सध्या यावर ठोस असं काहीही बोलता येणार नाही, कारण बंगळुरूत झालेली चेंगराचेंगरी म्हणजेच RCB संघाचे व्यवस्थापन पाहणाऱ्यांचे तसेच कर्नाटक सरकारचं हे एका प्रकारचं अपयशच आहे असं म्हटलं जात आहे. CAT कडून सुद्धा RCB ला दोषी ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्याची परिस्थिती बघता भविष्यात कदाचित बंगळुरू संघावर येणाऱ्या सीझनमध्ये खेळण्यास बंदी घालण्यात येऊ शकते. तसेच ज्या पद्धतीनं चेन्नई सुपर किंग्स तसेच राजस्थान रॉयल्स या दोन्ही संघावर बंदी घालण्यात आली होती, अगदी त्याच पद्धतीनं बंगळुरू संघावर सुद्धा 2 वर्षांसाठी बंदी घातली जाऊ शकते. त्यामुळे त्यांच्या बंदी संदर्भात अद्याप तरी कोणताही ठोस निर्णय अजून तरी घेण्यात आलेला नाहीये. पण भविष्यात नेमकं काय होणार, RCB वर बंदी घातली जाणार का, हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बंगळुरूमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे RCB वर बंदी घालायला हवी का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.